बातमी अटल सेतू संदर्भात. अटल सेतूकडे प्रवाशांनी पाठ फिरवली आहे. अवाजवी टोलमुळे वाहन चालकांची या अटल सेतूवरून प्रवास करण्यासाठी नापसंती दिसतीये. तर या अटल सेतूकडे प्रवाशांनी पाठ फिरवली आहे. जितकी वाहतूक या अटल सेतूवरून व्हायला हवी होती तितकी झाली नाहीये. मात्र अवाजवी टोल आहे, त्यामुळं वाहन चालक या अटल सेतूवरून प्रवास करत नाहीत अशी माहिती समोर येते आहे.
भारतातील सर्वात मोठा सागरी पूल अशी ओळख असणाऱ्या अटल सेतूला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. आपण पाहिलं तर गेल्या वर्षी 12 जानेवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या अटल सेतूचं लोकार्पण करण्यात आलं होतं आणि 13 जानेवारीपासून हा सेतू जो आहे तो वाहतुकीसाठी खुला करण्यात आला होता. हा सेतू 21.7 किलोमीटर लांबीचा असून यातील 16.5 किलोमीटर लांबीचा पूल समुद्रात उभारण्यात आला आहे. MMRDA कडून या पुलाच्या उभारणीवेळी दर दिवशी 70,000 वाहने धावतील असा अंदाज एकंदरीत वर्तवण्यात आला होता. मात्र 13 जानेवारी 2024 ते 11 जानेवारी 2025 या कालावधीत या मार्गावरून केवळ 82,81,524 वाहनच धावली आहेत. यामध्ये 77,05,000 कारचा समावेश आहे आणि आपण पाहिलं तर सीलिंग उभारण्यासाठी तब्बल 18,000 कोटी रुपयांचा खर्च आलेला आहे आणि MMRDAने या प्रकल्पासाठी जायका या जपानी वित्तीय संस्थेकडून कर्ज देखील घेतलेलं आहे. आणि आपण पाहिलं तर संपूर्ण एक वर्ष जे आहे ते या सध्या अटल सेतूला पूर्ण होतो आहे. मात्र ज्या पद्धतीने MMRDA कडून टार्गेट दिला गेला होता वाहनं धावण्याचा, तो टार्गेट पूर्ण होत नसल्याचं आपल्याला सध्या पाहायला मिळतं आहे. मात्र येणाऱ्या काळामध्ये एक वर्ष आता पूर्ण झालेलं आहे आणि पुढच्या काळात हा टार्गेट मॅच होतो का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राजेश धोत्रेसह मी चेतन किर्दत, Jai Maharashtra News, मुंबई.
तर अटल सेतूवरून किती वाहनांनी प्रवास केलेला आहे अधिकची माहिती पाहूयात. दिवसाला 70,000 वाहनं अपेक्षित होती. वर्षभरात दिवसाला सरासरी 22,500 वाहनांनी प्रवास केला आहे. वर्षभरामध्ये 82,81,524 चारचाकी या अटल सेतूवरून धावल्यात.